जय जय रघुवीर समर्थ। जिवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला। महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले। जय जय रघुवीर समर्थ। श्रोता वक्ता श्रीराम समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीराम आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक चौदाचं चिंतन पाहणार आहोत. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये रावणाची कथा, या दशमुखी रावणाची कथा आपल्या समोर ठेवली, जो अहंकाराने मीच या जगाचा विजेता आहे, कोण राम, अशा या गोष्टींमुळे मदोन्मत्त झाला होता. अशा या रावणाचं सगळं राज्य अकस्मात बुडालं, होत्याचं नव्हतं झालं सगळं काही. आणि अशा या रावणाची ही झालेली अवस्था समर्थ आपल्या समोर ठेवतात आणि म्हणतात, अरे बाळा, कशाचा गर्व करतोस, कशाचा अहंकार करतोस, सोडून दे ही वासना आणि आपल्या या मनाला तू सर्व दृष्टीने भगवंताच्या चरणी लाव, कारण हा काळ तुझ्या मागं हात धुवून लागलेला आहे, न जाणे तो कुठल्या क्षणी तुला ग्रस्त करेल. अशा रीतीने समर्थांनी आपल्या मनाला हा सदुपदेश दिला.
सज्जन हो, आजच्या या श्लोकामध्ये समर्थ ही वासना आणखीन आपल्या हृदयामधून निरस्त व्हावी, विसर्जित व्हावी यासाठी आम्हाला या मर्त्यलोकाची, या मृत्यूलोकाची महती समजावून सांगतात. काय म्हणतायत समर्थ आजच्या श्लोकामध्ये? जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला. मी कुठं जन्माला यावं, कोणाच्या पोटी जन्माला यावं, माझं घर, माझा संसार, माझं भविष्य काय असावं, हे सगळं काही जर कोणी लिहित असेल तर ते सगळं काही मीच माझ्या स्वतःच्या हाताने, माझ्या संचिताच्या आधाराने लिहून ठेवत असतो. पण हे सगळं मी लिहितो, इथं सगळं उपभोगतो आणि इथं सगळं काही सोडून परी शेवटी काळमुखी निमाला, या काळाच्या मुखामध्ये मी शांत होऊन जातो. आणि हे काळाचा जबडा केवढा मोठा आहे. महाथोर ते मृत्यूपंथेची गेले. मोठी मोठी लोक या मृत्यूपंथावरती गेली. किती एक ते जन्मले आणि मेले. कितीतरी लोक जन्मली आणि मेली. एखाद्या गिरणीमध्ये जसं आपण गव्हाला टाकावं आणि पीठ खालून बाहेर पडावं, त्याप्रमाणे अनेक देह येतात आणि पिसले जातात. न जाणे ते पुन्हा कसे, कधी, केव्हा जन्म घेतील याची ही सगळी विलक्षण अवस्था, ही यंत्रणा मनुष्याच्या बुद्धीच्या पलीकडची आहे. पण यातून एक महत्वाचं सूत्र या भावार्थाच्या दृष्टीने आपण समजून घेतलं पाहिजे. रावण ही वृत्ती काय होती आपण ती गेल्या श्लोकात बघितली, ज्याने या देशांवर, वेगवेगळ्या या पृथ्वीवरच्या भूमीवरती कब्जा मिळवला, तिथं चालू असलेल्या वैदिक अनुष्ठानांमध्ये बाधा आणली, जिथं जिथं यज्ञ होत होते तिथं जाऊन त्याने त्या यज्ञांचं विध्वंस केला, ऋषी मुनींना मारून टाकलं, देवतांना आपल्या तुरुंगामध्ये बंदी करून ठेवलं, अप्सरांना पळवून आणलं. हे सगळं या रावणाने केलं कारण त्याला या पृथ्वीमधून भोग घ्यायचा होता. ही भोगवादी वृत्ती आहे रावणाचं एक निदर्शक. पण खरंच हे जे भोग आम्ही इथं घेतो, ज्याच्यासाठी म्हणून आपण आजच्या काळातही बघतो कित्येक देशांमध्ये युद्ध चालू आहेत, इंच इंच जमीन देखील कोणाला ते द्यायला तयार नाहीत. आणि या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आपण या चाललेल्या लढायांचा विचार करतो तेव्हा खरंच माझ्यासारख्या माणसाला तरी एक स्वाभाविकपणे प्रश्न पडतो. खरं तर आमच्यासारखी लोकं या व्यावहारिक दृष्टीने बोलायला जावी तर थोडीशी वेडसरच असतात.
पण एक मनामध्ये सहज विचार येतो की जे दोन देश भूमीची थोडीशी देखील इंचभर देखील इकडं तिकडं अवस्था करायला तयार नाहीत, पण एखादा समुद्रामध्ये फिरणारा मासा मात्र कुठल्याही प्रकारचा व्हिसा न घेता एकमेकांच्या समुद्र मार्गांमधून जातो काय, येतो काय. सायबेरियामधून आजही कित्येक पक्षी बिना व्हिसाचे भारतामध्ये तिकडं शीतकाळ सुरू झाला की इथं येऊन राहतात, त्यांना कोणी काही म्हणत नाही. हा मनुष्यच एक असा काय आहे की या पृथ्वीवरच्या सर्व गोष्टींना सगळीकडे फिरण्याची मुभा आहे, पण आम्हालाच एक असा बाध्यता आहे, कारण आम्ही आमच्या विचारांची दिशा चुकून बसलेलो आहोत. मनुष्य, मी तुम्हाला पहिल्या सत्रात सांगितलं की मनुष्याकडं विचार करण्याची भूमिका आहे, पण गणेशाचं अधिष्ठान नसल्यामुळं हे विचार आमचे भोगवादाकडे जातात. नको असलेल्या असार गोष्टींचा संग्रह करणं, त्यांना प्राप्त करण्यातच धन्यता मानणं हे आमचं जीवन झालंय. अशा लोकांसाठी समर्थ म्हणतात की बाबांनो, हा मृत्यूलोक आहे. इथं जन्मानंतर जर कुठली गोष्ट निश्चित असेल तर जन्मानंतर एकच गोष्ट निश्चित आहे आणि तो म्हणजे मृत्यू. मृत्यू हे माणसाला मिळालेलं एक वरदान आहे आणि या जन्म आणि मृत्यू या दोन क्षणांच्या आतमध्ये मनुष्याला आपलं आयुष्य व्यतीत करायचं असतं. कारण की एका क्षणी जन्मतो, एका क्षणी मृत्यू पावतो. मध्ये किती क्षण आहेत याचा काही अंदाज नाही. मध्ये काय होणार आहे माहीत नाही, मध्ये काय प्राप्त करायचंय माहीत नाही. हे जे आज आम्ही एखादी अप्राप्य गोष्ट जीवनामध्ये असते आणि त्यासाठी जे आम्ही निरंतर झुरत असतो ना, खरंच कधी कधी जर आपल्याकडंच त्रयस्थपणे पाहिलं ना तर या सगळ्या गोष्टींना पाहिल्यानंतर हसायला येतं. काय साध्य करायचंय आम्हाला, काय प्राप्त करायचंय? आमच्या मनामध्ये दुःख निर्माण होण्याचं आणखीन एक कारण म्हणजे की माझ्या बाबतीतच हे सगळं असं का, दुसऱ्याच्या बाबतीमध्ये असं का, तिसऱ्याच्या बाबतीमध्ये असं का? अरे इथं ही प्रत्येक व्यक्ती त्याचं त्याचं कर्जाचे संस्कार घेऊन आलेले आहेत. प्रत्येक जण आपापल्या संचितानुसार या मृत्यू लोकामध्ये येऊन आपलं जीवन जगतायत. हा, यासाठी एक गोष्ट आहे की त्या जन्मामध्ये तुम्ही काय केलं हे तर तुम्ही बदलू शकत नाही, पण या जन्मामध्ये कसं वागायचं हे मात्र तुम्ही निश्चित ठरवू शकता. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला. जर कर्माच्या आधारानेच, कर्मफळाच्या संचितानेच तुमचा जन्म होणार असेल तर आत्ता जर हा मला सत्य भाग पटला तर या क्षणापासून मी माझं कर्म सुधारायला काय हरकत आहे बरं?
आम्ही आमच्या गोंदवल्याला दुपारचा प्रसाद झाला की उठताना एक श्लोक म्हणतो, उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा लवावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. अरे बाळा, हा जो तू प्रसाद ग्रहण केला, ही जी ऊर्जा तू आता शरीरात धारण केली आहेस, त्याने ज्या तू कृती करशील ना, त्या कशा कर? सत्कर्म योगे वय घालवावे. चांगलं कर्म कर, चांगल्या कर्माच्या आधाराने उत्तम संचित निर्माण कर आणि या उत्तम संचिताने कदाचित तुला या मृत्यू लोकामध्ये चांगलं जीवन प्राप्त होऊ शकेल. त्यामुळं चांगल्या कर्मांचा निषेध नाहीये, पण या कर्मफळाच्या आधाराने प्राप्त होणारी कुठलीही गोष्ट ही शाश्वत नाहीये. इथं मृत्यूलोक म्हटल्यानंतर ज्या काही या मृत्यूलोकातून मिळवणाऱ्या गोष्टी आहेत, मग तो पैसा असो, वस्तू असो, आपल्याबरोबरचे आप्तस्वकीय असो, आपली मुलं बाळ असो, ही देखील सगळी जण या काळाच्याच अधीन आहेत ना. म्हणून समर्थ म्हणतात, जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. बघा, तुम्हाला आठवतं का, एक सिन्युसायडल कर्व असते ज्याला साइन कर्व म्हणतो आपण. त्या साइन कर्व मध्ये हा ही उत्पत्ती आहे, ही स्थिती आहे आणि हा लय आहे. या गोष्टी निरंतर घडत असतात. या प्रत्येकाला जन्माला आलेल्या व्यक्तीला या मृत्यूच्या मुखामध्ये जावंच लागतं. समर्थ म्हणतायत, महाथोर ते मृत्यूपंथेची गेले. तुम्ही कितीही मोठे असा, अगदी राजा असा, चक्रवर्ती सम्राट असा की रंक असा, या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये जन्मानंतर ठरलेली गोष्ट आहे मृत्यू. समर्थांचा मृत्यू निरूपणाचा समास आपण वाचावा, अंगावरती शहारे येतात की मृत्यू न म्हणे हे, मृत्यू न म्हणे ते. किती मोठी यादी दिलेली आहे की तुम्ही ब्रह्मचारी आहात, तपस्वी आहात, तुम्ही कुमारी आहात, तुम्ही बालक आहात, तुम्ही वृद्ध आहात, तुम्ही सम्राट आहात, तुम्ही चक्रवर्ती आहात, कोणीही असा, तुम्हाला मृत्यू हा कधीही या देहाच्या आधाराने टाळता येत नाही. हा मृत्यू लोकच त्या नावाने त्यामुळे प्रसिद्ध आहे. त्यामुळे महाथोर असा तुम्ही, काही हरकत नाही. भगवद्गीतेच्या अकराव्या अध्यायामध्ये भगवंताने जे आपलं दर्शन, हे विश्वरूप दर्शन अर्जुनाला दिलेलं आहे, त्यामध्ये एक आपण जर नीट बघितलं तर लक्षात येतं की त्या काळरूपी जबड्यामध्ये भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण, दुर्योधन, दुःशासन हे सगळेजण ओढलेले जात आहेत. हे त्याला त्या विश्वरूप दर्शनामध्ये दिसतंय. काही जीव त्या दाढीच्या फटींमध्ये अडकलेले आहेत, किंचाळतायत, ओरडतायत.
परंतु त्यांना देखील इथं मरण वाचवू शकलं नाही. आता भीष्माचार्यांसारखा एवढा पुण्य श्लोक हा देखील या विश्वरूप दर्शनामध्ये या काळाच्या आतमध्ये ओढला गेल्यासारखा दिसतोय. मला आठवतं, या पुराणातल्या गोष्टी, ग्रंथातल्या गोष्टी तर फार छानच आहेत, काही शंका नाही, पण आपला हा मनोबोध हा आपल्यासाठी आहे. अमेरिकेचा जो सुप्रसिद्ध नृत्य कलाकार होऊन गेला एक वीस पंचवीस वर्षापूर्वी, मायकल जॅक्सन नावाचा, बलाढ्य श्रीमंत होता, प्रचंड पैसा होता त्याच्याकडं, आणि त्याने स्वतः ठरवलं होतं की आपण काहीही झालं तरी मरायचं नाही. म्हणून त्याने त्याचा बंगला नव्हे तर प्रत्यक्ष एक सुसज्ज असा दवाखाना करून ठेवला होता. दहा दहा बारा बारा डॉक्टर त्याने दिमतीला ठेवले होते. एवढंसं खुट्ट जरी झालं तरी लगेच त्याला ट्रीटमेंट मिळेल अशी त्याने सोय करून ठेवली होती. सर्व दृष्टीने जणू काही त्याने या मृत्यूवरती पहारेकरीच नेमले होते की कुठूनही तो मृत्यू येता कामा नये. पण काय झालं, कोणाला कळण्याच्या आधीच हा अंथरुणामध्ये मरून पडला होता आणि मेल्यानंतर कित्येक तासानंतर हा मेला आहे हे लक्षात आलं. मनुष्याचा मृत्यू हा निश्चित आहे. तुम्ही कितीही धनाढ्य असा, तुम्ही कितीही मोठे असा, तुम्ही कितीही नावाजलेले असा, तुमचा मृत्यू ज्या ठिकाणी येणार त्याच ठिकाणी येणार, ज्यावेळी लिहिलेला आहे त्याच वेळेला येणार. याला कोणीही टाळू शकत नाही, कोणीही. एक फार सुंदर कथा मी माझ्या निरूपणांमध्ये आधी सांगायचो, आत्ता सहज बोलता बोलता स्मरणामध्ये आली. एकदा काय होतं, देवतांची सभा भरलेली असते आणि या देवतांच्या सभेमध्ये सगळे देवता आपापल्या वाहनांवरती बसून येतात. मग आमचा महादेव नंदीवरती आलेला आहे, जगदंबा माता श्री शेरोवाली मा आलेली आहे, यम रेड्यावरून आलेला आहे. हे सगळे जण येऊन आपापली वाहनं पार्किंग स्लॉटमध्ये लावतायत आणि सगळे देवता मीटिंगसाठी आत जात आहेत. यमाने अशा वेळेला आपला रेडा लावला. त्याच्या आधी थोड्या वेळ आधी विष्णू भगवान आले होते. विष्णू भगवंताचा गरुड देखील तिथंच उभा होता आणि त्यांच्या पाठोपाठ यमदेवता आले, रेड्याला लावलं आणि यम आत जातानाच त्यांची दृष्टी झाडावरती बसलेल्या कावळ्यावर गेली. यमाने त्या कावळ्याकडे बघितलं आणि थोडा विचारमग्न झाला. एकदा कावळ्याकडे बघतो, एकदा विचारमग्न होतो, एकदा कावळ्याकडे बघतो, एकदा विचारमग्न होतोय.
कावळा पुरता गांगरून गेला. अरे बापरे, यम आपल्याकडे बघतोय, यमाची दृष्टी आपल्यावर पडतीये, म्हणजे आता आपला मृत्यू निश्चित जवळ आलाय. कावळा घाबरून गेला. यम डोकं खाजवत खाजवत आज निघून गेला. थोड्या वेळाने गरुड महाशयांची दृष्टी कावळ्यावरती पडली. काय कावळे राज, एवढे घाबरले का आहात? अहो तुम्ही बघितलं नाही का, तो आत्ता यम माझ्याकडे सारखा बघत होता. अहो कसं होणार हो माझं, मला असं वाटतंय आता माझा मृत्यू जवळ आलाय. अहो काळजी करू नका हो, कसला मृत्यू. तुम्ही एक काम करा, ही मीटिंग किती वेळ चालेल माहीत नाही, तुम्ही माझ्या पाठीवर बसा, मी तुम्हाला क्षणार्धात मेरू पर्वतावरती नेऊन सोडतो. तो मेरू पर्वत जो भगवंताच्या अधीन आहे, तिथं मृत्यू देखील प्रवेश करू शकत नाही, काही काळजी करू नका. कावळा म्हणाला, बरं झालं बाबा गरुड दादा, तुम्ही आहात, त्यामुळं आज मी या यमाच्या वक्रदृष्टीपासून वाचेन. कावळ्याला पाठीवर घेऊन गरुड त्याला मेरू पर्वतावरती सोडून आला, एका गुहेमध्ये ठेवलं. म्हणाले काळजी करू नका, आता इथं निवांत राहा, तुमचं कोणीही इथं काहीही वाकडं करू शकणार नाही. गरुडजी पुन्हा येऊन पार्किंगमध्ये उभे राहिले. काही वेळानंतर मीटिंग संपली, सगळेजण परत बाहेर आले आणि यमराज देखील आले. आणि यमराज वरती बघताय, तो कावळा कुठे आहे, कावळा कुठे आहे. गरुड हसून यमराजांकडे बघायला लागला. म्हणाला, काय यमराज, कोणाला बघताय? अरे म्हणे इथे एक कावळा होता ना मगाशी. हो म्हणे होता, त्याचं काय? काही नाही रे म्हणे, मी विचार करत होतो याचं मरण आता काही मिनिटांवरती आलंय, पण याचं मृत्यूस्थान मेरू पर्वत आहे. आता हा काही मिनिटांमध्ये मेरू पर्वतावरती कसा पोहोचेल, ह्याचं कोडं माझं काही केल्या सुटत नव्हतं. असू दे म्हणे, जिथं असेल तिथं नंतर बघू. असं म्हणून यमराज निघून गेले आणि गरुड मात्र अगदी खजील होऊन खाली बसले की आपणच त्याच्या मृत्यूला कारण झालो. सज्जनो, हे असंच असतं. ज्या क्षणी तुमचा मृत्यू लिहिलेला आहे, जिथं लिहिलेला आहे तिथंच तुम्ही पोहोचता. आणि हा मृत्यूलोक याची गणित अचूक आहे. कोण समयो येईल कैचा, त्याचा न कळे की भरवसा, जैसे पक्षी दाही दिशा उडोनी जाई. माझे समर्थ म्हणतात की कोण समय कसा येईल कोणाला माहिती आहे. जसे एखाद्या झाडावरती सगळे पक्षी गुण्या गोविंदांनी नांदत असतात, पण अचानक कुठल्या तरी तोफेचा आवाज व्हावा आणि सगळे पक्षी दाही दिशांनी उडून जावेत, त्याप्रमाणे न जाणे कुठला घाला कधी कुठल्या क्षणी होईल आणि होत्याचं नव्हतं होऊन जाईल तुमचं. आपण अनेक ठिकाणी बघतो, एखादं कुटुंब आनंदात एखाद्या कारनी प्रवास करतंय, पण न जाणे मृत्यू त्या कारचा कुठेतरी वाट बघत असतो आणि सगळेजण क्षणात खाक होऊन जातात. अहो इतकंच काय, आत्ताच दोन तीन महिन्यापूर्वी अहमदाबादला झालेली दुर्घटना डोळ्यासमोर आणा. एकाच विमानामध्ये कितीतरी वेगवेगळी लोक. बघा आता हे देखील एक फार मोठं गमतीचं शास्त्र आहे. जसं या आपण गरुडाची आणि या कावळ्याची कथा ऐकली, हे देखील वेगवेगळे जीव, खरं तर काही त्यांचा परस्पर संबंध नाही, यांची आयुष्य वेगवेगळी, जन्म वेगवेगळे, त्यांच्या कुंडली वेगवेगळ्या असतील, पण न जाणे या मृत्यू लोकामध्ये हे सगळेजण एकाच विमानामध्ये बसावे आणि ते विमान पडावं आणि त्या सगळ्यांचा मृत्यू व्हावा एकाचा सोडून, हे गणित काहीतरी अगम्य आहे. हे सगळं आपल्या बुद्धीच्या पलीकडं आहे. पण एक निश्चित आहे की हा मृत्यूलोक आहे आणि इथं मृत्यू नावाची गोष्ट ही शाश्वत आहे. आणि असा हा मृत्यू जर शाश्वत आहे तर मग या मृत्यूसाठी घाबरायचं कशाला? जसे एखादी गोष्ट ही जर निश्चित माहिती असेल तर मनुष्य त्या गोष्टीसाठी स्वाभाविकपणे तयार नको का व्हायला? त्याने त्या गोष्टीचा स्वीकार नको का करायला? पण या उलट जगामध्ये आपण बघतो जो तो या मृत्यूपासून लांब पळण्याचा प्रयत्न करतोय आणि या मृत्यूपासून लांब पळण्यामध्येच आमचं हे सगळं अज्ञान ठेवलेलं आहे. म्हणून महाथोर ते मृत्यूपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. कोणाची खिजगंटीमध्ये देखील नाव नोंदणी नाही, कोण कुठं जन्माला आलं, कोण कुठं मेलं पत्ता नाही. एवढे अनंत जीव या काळाच्या जात्यामध्ये पिसले जात आहेत अक्षरशः. त्यामुळे सज्जनो, जे क्षण आज आपले आहेत तोच क्षण आज आपला आहे. त्या क्षणावरती आनंदी राहणं, त्या भगवंताचं नामस्मरण त्या क्षणावरती करणं, श्री महाराजांच्या भाषेत सांगायला जावं तर त्या क्षणाचं सोनं करणं, एवढाच पुरुषार्थ आमच्या हातामध्ये आहे. असा हा समर्थांच्या मनोबोधाचा भावार्थ आपण गुरुकृपेने बघितला. यातील पुढील श्लोक आपण उद्याच्या सत्रामध्ये बघूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम।